रामकृष्ण हरी. आत्ता चालू आहे पंढरीची वारी 2024. पंढरीची वारी आहे माझे घरी आणि न करी तीर्थव्रत या नयानं आपला सातारकर बोधे दिंडी सोहळा गेली 160 वर्ष या सातारा ते पढंरपुर मार्गावरती पायीवारी सोहळ्यामधून पायीवारी सोहळ्याचा आनंद घेत आहे आणि आपल्या वारकरी संप्रदायाचा प्रसार या भागामध्ये करत आहे. याला पार्श्वभूमी थोडी म्हणाल तर देहूकरांनी आपल्याला सुरुवातीला आज्ञा केली की तुम्ही आपल्या वारकरी संप्रदायाचा दिंडी सोहळ्याचा प्रसार सातारा जिल्ह्यातून करा आणि त्यामुळं सातारा जिल्ह्यातील आपली ही सातारकर बोधे दिंडी ही सर्वात जुनी अशी दिंडी आहे आणि ही दिंडी सातारा जो सोहळा आहे तो आपल्या जीवनामध्ये अनंत असा परिवर्तन घडवणारा आहे. या सोहळ्यामधून आपल्याला भगवंताच्या नामस्मरणाचा आनंद मिळतो आणि वारी करत असताना पावलोपावली यज्ञ होत असतो. तो यज्ञ नामस्मरणाचा यज्ञ हे सगळे वारकरी त्या नामस्मरणाचा आनंद घेत आहेत. अतिशय 15 दिवस या सोहळ्यातून चालून आपली निष्ठा या वारकऱ्यांनी जपलेली आहे.
पाऊस वारा,
पाऊस, ऊन, वारा या सगळ्याशी सामना करत हा वारकरी आपली निष्ठा जपत देहभान विसरून पांडुरंगाची वारी करतो.
देहभान.
असा हा सोहळा सगळ्यांनी अनुभवावा. आयुष्यामध्ये, जीवनामध्ये आल्यानंतर एकदा तरी ही पंढरीची वारी प्रत्येकानं अनुभवावी असा हा अनुपम्य सुखसोहळा आहे. याचा आनंद आपण सगळ्यांनी घ्यावा.
रामकृष्ण हरी. मी मारुती महाराज निगडीकर गेली अनेक वर्षापासून या सातारकर बोधे दिंडीच्या माध्यमातून पायी दिंडीचा आनंद हा घेत आहे. पायी दिंडीचा हा आनंद श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय वर्णन करताना करतात, संपला सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा. पंढरीच्या वारीमध्ये एवढं नयनरम्य असं सुख आहे की अनेक तुकाराम महाराजांचे असे अभंग आहेत की त्या वारीचं ज्याप्रमाणे एखादी सासरवासी आपल्या माहेरला जात असते आणि माहेरला गेल्यानंतर सगळी दुःख ती आई वडिलांच्या कुशीमध्ये विसरून जात असते, तसे संसारातील दुःख जे असतील ते संसारातील दुःख आम्ही आमच्या माहेरला गेल्यानंतर एकदा पांडुरंग परमात्म्याचं दर्शन झालं, पांडुरंग परमात्म्याची भेट झाली की ती सगळी दुःख पांडुरंगाच्या पायावर विलीन होत असतात. म्हणून तर ज्ञानोबाराय वर्णन करताना करतात की अवघाच संसार सुखाचा भरीन, आनंदे भरीन तीन लोक, जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. वारीचं एवढं अनुपम्य सुख, हे सुख कुठल्याही सुख संपत्तीला मागास सारणारं असं सुख आहे. एवढं सुख हे वारकरी पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये एवढे तल्लीन होत असतात. ऊन, वारा, पाऊस सगळं झेलून एक तळमळ मनामध्ये असते भेटीची की पांडुरंग परमात्म्याचं दर्शन झाल्याबरोबर तुकाराम महाराज म्हणतात की त्याच्या भेटीकरता मन एवढं उतावीळ असतं. लाचावले मन लागलीसे गोडी आणि ते जीवे न सोडी ऐसे झाले. म्हणून तर तुकाराम महाराज वर्णन करताना करतात, पंढरपूरमध्ये नेमकं असंही काय आहे, आम्ही सगळी तीर्थ हिंडलो परंतु जर पंढरपूरला गेलो नाही तर ते पुण्य आम्हाला मिळत नाही. परंतु कुठल्याही तीर्थाची भ्रमंती न करता आम्ही पंढरपूरमध्ये जर गेलो तर सगळ्या तीर्थाचं पुण्य हे आम्हाला मिळत असतं. महाराज वर्णन करताना करतात, नुसतं चंद्रभागेचं दर्शन जरी झालं तर सगळ्या तीर्थाचं पुण्य आम्हाला मिळत असतं. अवघीच तीर्थे घडती एक वेळा आणि चंद्रभागा डोळा देखील या. कारण माणूस हा सुखापाठी धावत असतो, पण सुख जर कुठं मिळत असेल, सुखाची व्याख्या गीतेमध्ये सांगताना सांगितलेलं आहे, बाह्यस्पर्श सुखता आत्मा विंद्यता आत्मा येतम सुखम सब्रह्म योगयुक्तात्मा सुख अक्षयम अश्नुते. तेच तुकाराम महाराज आमच्या अभंगामध्ये सांगतात, जर मनुष्याला शाश्वत पदी जर सुख जर पाहिजे असेल तर त्याच्याकरता काय करावं, तर पंढरपूरला जावं. पंढरपूरला सुख तो भगवान परमात्मा म्हणजे सर्व सुखाचा आगर आहे. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी बर तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा. किंवा महाराज वर्णन करताना करतात की सुखरूप ऐसा दुजा कोणी सांगा माझ्या पांडुरंगा सारिका थो. तिथं गेल्यानंतर काय करावं, चंद्रभागे स्नान विदिते हरिकथा आणि समाधान चित्त सर्व काळ. म्हणजे चित्ताला जर समाधान मिळत असेल तर ते पंढरपूरच्या वारीमध्ये मिळत असतं. असा हा वारीचा अनुपम्य सुख सोहळा ऊन पारा वारा पावसामध्ये सर्व वारकरी अनुभवत असतात आणि आपला सख्या असणाऱ्या पांडुरंग परमात्म्याला परमात्म्याच्या भेटीकरता ओढीनं जात असतात. हा वारीचा सर्वात अनमोल असणारा हा सुवर्णक्षण आम्ही या पायी वारीच्या माध्यमातून अनुभवत असतो. अशीच सेवा पांडुरंग परमात्म्याने आमच्याकडून करून घ्यावी ही पांडुरंगाला विनवणी करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
भावे विना.